बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महत्वाची घडामोड आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा हप्ता आज जाहीर होणार आहे. या योजनेअंतर्गत साडेनऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. याचा देशभरातील जवळपास पावणे दहा कोटी शेतकऱ्यांना फायदा.
अखेर राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झाले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत रक्कम पूर्णपणे आता जमा करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुम्हाला पी एम किसान योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असाल तर आता प्रतीक्षा अखेर संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघू शकता पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा दिनांक बघू शकता एकोणावीस नोव्हेंबर, बघू शकता एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आताच डी बी टी अंतर्गत शासनाने पैसे टाकले आहे. बघा शेत शासनाने पैसे टाकले आहे. नऊ करोडपेक्षा अधिक शेतकरी बांधवांना या हप्त्याचे वितरण एकोणावीस नोव्हेंबर, बघा तारीख बघत चला शेतकरी मित्रांनो, तारीख बघत चला, एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बघा सकाळी अकरा वाजता होणार आहे. म्हणजेच की आतापासूनच डी बी टीमध्ये पैसे सोडण्यात आलेले आहे. म्हणजेच की बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे सुद्धा जमा झालेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे आता वाटप सुरू झालेलं आहे. बघा बहुतांश शेतकऱ्यांना हप्ता येणार नाही, कारण की आता जर तुमचं फार्मर I D असेल, बघा फार्मर I D असेल तर आता रक्कम लवकरात लवकर जमा होणार आहे. जर फार्मर I D नसेल तर रक्कम जमा होणार नाही. यासाठी कोणती कामे करायची आहे ते आपण बघणार आहोत. बघू शकता नरेंद्र मोदी, बघा नरेंद्र मोदी बँक खाते तपासा, चार हजार रुपये जमा. बघा पी एम ओ नमोचे हप्ते एकत्रपणे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सोडण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे आता वाटप सुद्धा झालेलं आहे. म्हणजेच की आता येत्या फक्त एक बघा फक्त दोन ते तीन तासचा विलंब आहे, यानंतर तुमच्या बँक खात्यावरती पूर्णपणे रक्कम जमा होऊन जाईल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर पूर्णपणे आता रक्कम जमा होऊन जाईल. बँक खाते तपासायचं आहे नुसतं फक्त आता, कारण की आता रकमेचं पूर्णपणे आता वाटप सुद्धा झालेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये बघा जर तुमचं डी बी टी ऑन असेल तर रक्कम लवकरात लवकर जमा होते. जर तुमचं फार्मर I D असेल तर रक्कम जमा होते, फार्मर I D नसेल तर रक्कम जमा होणार नाही. यासाठी फक्त तुम्हाला ई के वाय सी करायची आहे. बघा ई के वाय सी करायची आहे आणि तुमचा जिल्हा नक्की कमेंट करा. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमचा जिल्हा कमेंट केला तर तुमच्या जिल्ह्याबद्दल हप्ता केव्हा येणार, म्हणजेच की दोन टप्प्यामध्ये व तीन टप्प्यामध्ये बारा जिल्ह्याचा एक टप्पा मिळून पहिल्या टप्प्यामधील जिल्ह्यात आत आता रक्कम सोडण्यात आलेली आहे. म्हणजे बघा फक्त एक ते दीड तासामध्ये पूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील जर तुम्ही शेतकरी असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. बघा पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झालेली असून चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता एकत्रपणे आता दोन टप दोन योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमची जर फार्मर I D नसेल तर लवकरात लवकर हे काम करा. बघा ई के वाय सी बघा, ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या, म्हणजेच की एक ते दीड तासात ई के वाय सी करून घ्या, म्हणजेच की रक्कम पूर्णपणे आता जमा होईल. बघा रक्कम पूर्णपणे आता जमा होईल, अन्यथा रक्कम जमा होणार नाही. यासाठी तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. बघा त्यामुळे शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. त्याचप्रमाणे बघा जर तुम्ही बघा नांदेड जिल्ह्यातील ना बघा नांदेड जिल्ह्यातील शेतकरी असाल तर रक्कम आता जमा झालेली आहे, म्हणजेच की एकत्रपणे आता रक्कमसुद्धा जमा झालेली आहे. डी बी टी अंतर्गत बघा रक्कम पूर्णपणे जमा झालेली आहे, त्यामुळे चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटपसुद्धा झालेलं आहे. म्हणजे एका डी बी टीमध्ये रक्कम सोडण्यात आली आहे. डी बी टीत रक्कम सोडली तर एक ते दीड तासात बघा फक्त एक ते दीड तासात रक्कम पूर्णपणे जमा होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी ज्या प्रतीक्षेत होते ते परीक्षा आता अखेर संपलेली आहे, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कमसुद्धा बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट कळत राहील. बघा यामध्ये दुसरा जिल्हा आहे म्हणजेच की हिंगोली. हिंगोली जिल्ह्यात ही रक्कम जमा झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत बघा हिंगोलीतील, त्यांच्या बँक खात्यावरती बघा बँक खात्यावरती D B T D B T अंतर्गत रक्कम पूर्णपणे आता जमा झालेली आहे. त्यामुळे चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता खात्यावरती जमा झालेली आहे. त्यामुळे जे त्यामुळे जे पात्र शेतकरी आहेत त्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर आत्ताच बघा आत्ताच शासनाने नरेंद्र मोदी बघा नरेंद्र मोदी यांनी रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत सोडली आहे. बघा सोडली आहे. यामध्ये बघा महाराष्ट्र ग्रामीण बँक बघा महाराष्ट्र ग्रामीण बँक, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो पोस्ट बँक बघा, पोस्ट बँक असेल, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो बँक ऑफ महाराष्ट्र बघा, बघा बँक ऑफ महाराष्ट्र बँकेत पूर्णपणे रक्कम जमा झालेली आहे. आता आपल्याकडे आलेल्या अपडेटनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आता रक्कमेचं आता वितरण झालेलं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो डी बी टीच्या खात्यावर रक्कम पूर्णपणे आता जमा झालेली असून आता बँक खात्यावर येण्यासाठी फक्त एक ते दीड तासाचा बघा एक ते दीड ते दोन तासाचा वेळ हा लागणार आहे, कारण की डी बी टीची प्रोसेस असते बघा शेतकरी मित्रांनो. ही प्रोसेस पूर्णपणे झाल्यावर बघा पूर्ण जर झाली तर रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे बघा, जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांचा सोन्याचा दिवस बघा, सोन्याचा दिवस उगवला, कारण की आता रकमेचं पूर्णपणे आता वाटप झालेलं आहे. बघा खूप सारे यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला खोट्या अफवा पसरवण्यात आलेल्या आहेत, म्हणजे शेतकरी मित्रांनो खूप साऱ्या अफवा पसरवण्यात आलेल्या होत्या, पण त्या अफ-, अफवांना बळी न पडता तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करा बघा, कारण की आपल्या चॅनलवर पूर्णपणे खरी माहिती असते, जेणेकरून शेतकऱ्यांचं फायदा आपल्या चॅनलवर होत असतो. बघा शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आपण चॅनल ओपन केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो डी बी टी अंतर्गत पूर्णपणे आता रक्कम जमा झालेली आहे बघा, त्यामुळे चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे आता वाटपसुद्धा झालेलं आहे बघा. त्यामुळे जे पात्र शेतकरी आहेत बघा त्यांच्या बँक खात्यावरती रक्कम पूर्णपणे आता जमा झालेली आहे बघा, जमा झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता फक्त तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झालेले आहे का आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटत राहू अशाच नवीन सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.